सत्यशोधक लहुजी क्रांती सेना राज्यव्यापी सामाजिक संघटनेचा पहिला वर्धापन दिन उत्साहात पार पडला. सत्यशोधक लहुजी क्रांती सेना भविष्यात मोठी सामाजिक क्रांती घडविणार: भगवान जगताप. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील राहुरी येथे सत्यशोधक लहुजी क्रांती सेना राज्यव्यापी सामाजिक संघटनेचा पहिला वर्धापन दिन राहुरी शहरातील साई लॉन्स या ठिकाणी अतिशय उत्साही वातावरणात पार पडलाय. वर्धापन दिनाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर येथील सामाजिक कार्यकर्ते भगवानराव जगताप हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना भगवान जगताप यांनी सांगितलंय की सत्यशोधक लहुजी क्रांती सेना ही सामाजिक संघटना असून एक वर्षाच्या कार्यकाळातील कामाची पद्धत बघता भविष्यात संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मोठी सामाजिक क्रांती घडविणार आहे. या कार्यक्रमाला अहमदनगर जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल भाऊ जगधने यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सत्यशोधक लहुजी क्रांती सेना ही एक वैचारिक पातळीवर काम करणारी सामाजिक संघटना आहे. महापुरुषांच्या विचारधारेचा प्रचार प्रसार करणारी संघटना अशी संघटनेची ओळख आहे. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जोपर्यंत भारतरत्न पुरस्कार मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. सत्यशोधक लहुजी क्रांती सेना रस्त्यावरची चळवळ उभी करून उग्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेणार आहे. संघटनेचे जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे यांनी समाज बांधवांना सांगितलं की आज देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्षे उलटून गेली. राज्यामध्ये सर्व जाती एकसंघ होऊन समाजाच्या प्रगतीकडे वाटचाल करत आहे. परंतु अनुसूचित जातीमध्ये असलेला मातंग समाज आज देखील अतिशय अनुकूल परिस्थितीमध्ये आपलं जीवन जगत आहे. याचं कारण देखील आपण शोधलं पाहिजे. यासाठी सर्वांनी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेचं व समाजाचं हित जो जपावे. भविष्यात सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण समाज एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते दीपक भाऊ आव्हाड यांनी समाजाला मार्गदर्शन करताना म्हटलंय की खऱ्या अर्थानं मातंग समाजाला शिक्षणाची गरज आहे. मातंग समाजासह उपेक्षित जाती घटकातील सर्व समाज बांधवांनी शिक्षणाची कास धरावी. शिक्षण घेताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिक्षण घ्यावं. महिला प्रतिनिधी अलका दोडके यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केलं. संघटनेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन समतादूत सामाजिक न्याय भवन बार्टीचे एजाज पिरजादे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे गंगाधर सांगळे, शिर्डी परिषदेत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष मंगेशभाऊ त्रिभुवन, संगमनेर येथील ज्ञानेश्वरजी राक्षे, महाराष्ट्र शासनाचं अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार कर्ते प्राध्यापक नाम साठे, मंजाबापू साळवे, अहमदनगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अनिल शेकटकर, कोपरगाव येथील सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे उत्तर जिल्हाध्यक्ष फकीराभाऊ चंदनशिव, राहुरी नगरपालिकेचे माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने, कोल्हार येथील प्राध्यापक काळूराम बोरुडे, सामाजिक कार्यकर्ते अरुण बोरुडे, पत्रकार संतोष बोरुडे, राजाभाऊ बागुल, विलास कदम, विजय पाथरे, राजेंद्र आव्हाड, दत्ताभाऊ लाहुंडे, लहू खंडागळे, भागचंद नवगिरे, लहुजी वस्ताद स्मारक समितीचे अध्यक्ष संतोष जगधने, पोपट सरोदे, राजेंद्र त्रिभुवन, बाळासाहेब गायकवाड, बाबासाहेब शिंदे, नामदेव कांबळे, उमेश साठे व महिला प्रतिनिधी आदी उपस्थित होते. प्रथम वर्धापन दिनाचं औचित्य साधून कोल्हार येथील सुनील बोरुडे यांची राज्य प्रवक्तेपदी तर पिंपरी अवघड येथील सुरेश जगधने यांची अहमदनगर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी उच्च शिक्षण घेत असलेल्या स्नेहा कांतीलाल जगधने व रेणुका दीपक आव्हाड यांचा संघटनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुरी तालुका अध्यक्ष सतीश भांड, उपाध्यक्ष श्रीराम जगधने, तालुका कार्याध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, तालुका संघटक संदीप जगधने, प्रसिद्धी प्रमुख आकाश बोरुडे, शहर अध्यक्ष विलास जगधने व कोर कमिटी सदस्य किशोर वैरागर, रवी वैरागर, सोमनाथ जगधने, विलास बोरुडे, प्रवीण ठोंबरे, रवींद्र कांबळे, सतीश बोरुडे यांच्यासह सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे सर्व तालुका व शहर शाखा कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राज्य प्रवक्ते निलेश मच्छिंद्र जगधने तर आभार प्रदर्शन पत्रकार मनोज हासे यांनी केलंय. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, अहमदनगर.
अध्यक्ष भगवानराव जगताप साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व मान्यवर मातंग बांधव, आज मला तर खऱ्या अर्थाने बॉर्डरच्या आलेल्या मान्यवरांना सर्वप्रथम आपण मान सन्मान दिला पाहिजे, त्यांना बोलून दिला पाहिजे. ते ते पण बोलत असताना आपण पण आपलं दोन शब्दात का होईना मनोगत व्यक्त केलं पाहिजे. वेळ फार झालेला आहे, पण तरी सांगूशी हे वाटतं मित्रांनो की सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना हे सर्वांनी सांगितलंच आहे की मातंग समाजाची या महाराष्ट्र राज्यात झालेली दयनीय अवस्था पाहता या समाजाला एकत्र होणं, एकत्र येणं किती काळाची गरज आहे. या आपल्याला गेल्या दोन तीन दोन ते तीन दिवसात आपल्याला कोणत्या तरी एका समाजाने दाखवून दिलंय. समाजापेक्षा मोठं कुणी नाहीये. आम्ही जरी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेची स्थापना केली असेल, आमची कोर कमिटी असेल, तालुक्याची असेल, जिल्ह्याची असेल, राज्य लेवलवर काम करत असताना अनेक हजारो संघटना या मातंग समाजाच्या तयार झालेल्या आहेत मित्रांनो. या राज्यामध्ये वाईट या गोष्टीचं वाटतंय की कोणी कोणाला नेता स्वीकारायला तयार नाहीये, कोणी कोणाच्या नेतृत्वाखाली काम तयार करायला तयार नाहीये. प्रत्येकाला वाटतं मी नेता झालो पाहिजे, मी मी स्टेजवर सर्वप्रथम व्यक्ती मी असलो पाहिजे. आम्हाला त्यातला कुठलाही मानाचा सन्मानाचा काही ध्यास नाहीये. आम्ही एकदम सर्वसामान्य कार्यकर्ते आहे. आम्ही तुमच्या जागेवर तुम्हाला सर्वांना या स्टेजवर बसवतो आणि आमची कोर कमिटी तुमच्या जागेवर बसायला तयार आहे. फक्त विनंती एकच आहे की या समाजाने एकत्र आलं पाहिजे. या समाजाने काय एकत्र आलं पाहिजे मित्रांनो, की या महाराष्ट्र राज्यात, या देशात जेवढ्या जाती आहेत त्या सर्व जातीचं संघटन झालं आहे. आणि या मातंग समाजाचं संघटन का होत नाही ही फार मोठी दुःखाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि या मातंग समाजाचं जे संघटन आहे, हे मातंग समाज एका छत्राखाली आला पाहिजे, यासाठी आमची कोर कमिटी, आमचे सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या महाराष्ट्र राज्यातल्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन, सर्व नेत्यांना सोबत घेऊन, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या बोटाला बोट धरून, हाताला धरून आम्ही पुढे या समाजाची धुरा नेण्यासाठी तयार झालेलो आहोत मित्रांनो. हे तुम्हाला सांगूशी वाटतंय. अहो, ज्यांच्या हजारो कोटीच्या संपत्ती आहेत, ज्यांच्या या जिथून हवे जातो त्या हवेच्या कडेला ज्यांच्या जमिनी आहेत, ज्यांच्या ताब्यात मार्केट कमिटी आहेत, ज्यांच्या ताब्यात ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायती आहेत, ज्यांच्या ताब्यात या तालुक्याची विधानसभा आहे, ज्यांच्या ताब्यात लोकसभा आहे, त्यांचे आमदार आहेत, त्यांचे खासदार आहेत, त्यांचे झेडपी सदस्य आहेत, त्यांचे पंचायत समितीचे सदस्य आहेत, पंचायत समितीचे अध्यक्ष आहेत, झेडपी अध्यक्ष आहेत, अशा लोकांना सुद्धा आता आरक्षण टिकवायची गरज वाटू लागली. त्यांना सुद्धा आवश्यकता वाटू लागली की आपल्याला आरक्षण पाहिजे. आणि जर आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलंय ते आपण का टिकवले? ते तर टिकवणं आपलं नैतिक अधिकार आहे. मग आपलं आरक्षण तर दिलं टिकवा, त्यासाठी तर समाज एकत्र या. गेल्या थोड्या दिवसापूर्वी एका समाजाने दाखवून दिले की समाजापेक्षा कोणी मोठं नाही, समाज कुठेतरी हातभार लावतोय. मग या मातंग समाजाला काय गरज लागलेली आहे अशी? तर तो समाज एकत्र का होत नाही? प्रत्येक ठिकाणाची हीच परिस्थिती आहे. माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपल्यापासून सुरुवात करा. सर्वप्रथम आपल्या घरातून सुरुवात करा, आपल्या गल्लीतून सुरुवात करा, आपल्या गावातून सुरुवात करा, पण आपला समाज एकत्र करा. ही माझी सर्वांना विनंती आहे मित्रांनो. अशा हजारो संघटना आल्या, हजारो संघटना येतील जातील, पण हा समाज पण राहिला पाहिजे मित्रांनो. कारण समाजाला कुणीतरी नेतृत्व दाखवायला, कुणीतरी दिशा दाखवायला जर संघटना असेल आणि त्या संघटनेला जर समाजाने साथ दिली तर तुम्हाला सांगतो, येणाऱ्या लोकसभा विधानसभा या सर्व निवडणुकांमध्ये मी तुम्हाला आवाहन करत आहे की आपली जातीचं अस्तित्व या लोकांना दाखवून दिल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. कारण आपल्याला कुठेही कुठे धरलं जात नाही. आपली दोनशे रुपयात शंभर रुपयात गिनती होते मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आपली का दोनशे रुपया आणि शंभर रुपयामध्ये गिनती होते? तर त्यांना वाटतंय ज्या दिवशी इलेक्शन येईल त्याच्या आदल्या दिवशी एका मारवाड्यात गेलो, कोण कोणाच्या तरी घरात एका ठिकाणी बसलो, सगळे बोलून घेतले, धरे धरे चिम्या दोनशे, धरे कोणाला दोनशे, दारा संपला समाज तिथं. हे बंद करा. हे जर बंद केलं तर भविष्य टिकणार आहे. हा जो त्याग आहे, हा जो संघर्ष आहे, या आपल्या पिढीला याचा फायदा नाही झाला तरी चालेल मित्रांनो, पण येणाऱ्या पुढच्या पिढीला नक्की फायदा होईल एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आम्ही जे ठरवलेलं आहे ज्या पद्धतीने सत्यशोधक.
लोकशाही अण्णाभाऊ साठे आणि लहुजी साहेबांनी सांगितलं होतं जगेल समाजासाठी, मरेल समाजासाठी, त्या पद्धतीने प्रत्येकाने उभे राहून पाहिजे. आणि येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये तुम्हाला एक सत्य सांगतो, या मातंग समाजाची ताकद महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी आहे की तुम्ही जर ठरवलं तर कोणत्या तालुक्याचा आमदार कोण करायचा आणि कोणत्या लोकसभेचा खासदार कोण करायचा हे मातंग समाज ठरवू शकतो. पण आपण सर्वांनी त्यासाठी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे बापूंनी सांगितलं आणि सर्व मान्यवरांनी सांगितलं की आपल्या जवळ असलेल्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून प्रत्येक वेळेस कोणत्या समाजाला उमेदवारी दिली जाते, शिर्डी लोकसभेतून कोणाला उमेदवारी दिली जाते, कोणाला निवडून आणलं जातं, मग मातंग समाज नाही आहे का या मतदारसंघामध्ये? पण याचं कारण असं आहे की मातंग समाज एकत्र येत नाहीये आणि मातंग समाज दाखवून देत नाहीये की आमच्याच माणसाला उमेदवारी दिली पाहिजे. जर नाही दिली तर आम्ही कोणाला निवडून आणायचं आणि कोणाला नाही हे आमचा मातंग समाज नक्की ठरवल्याशिवाय राहणार नाही. तर एवढं बोलतो आणि थांबतो. जय मोदी, जय भीम, जय शिवराय.
अध्यक्ष संस्थापक सन्माननीय कांतीलाल भाऊ जगधने व त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो व सर्व आयोजक मंडळींचं अभिनंदन करतो की कार्यक्रमाची फार, कारण आम्ही वारंवार कार्यक्रम घेत असतो किंवा संघटनेचं काय असतं आम्ही जवळून जाणतो, त्यामुळे ह्या सर्व कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. प्रत्येक संघटनेचे एक उद्देश उद्दिष्ट असतं आणि त्यांनी जे उद्दिष्ट किंवा उद्देश घेऊन चालले ते आपल्या समाज बांधवांसाठी, आपल्या सोयऱ्या दायऱ्यांसाठी, आपल्या भावांसाठी करताय, त्यामुळे हे फार जिगरीचं काम असतं. मी लहानपणापासूनच आमची एक छोटी संघटना आहे त्यात काम करतो. शिर्डीमध्ये समाजाचं काम आणि समाजाची चळवळ आमचे बंधू राजेंद्र त्रिभुवन आमचे अण्णा यांनी सुरू केली. एकोणीसशे मला वाटतं एकोणनव्वद साली पहिल्यांदाच शिर्डीमध्ये येऊन मला वाटतं जिल्ह्यामध्ये असेल अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी केली आणि अनेक वर्ष त्यांनी त्या जयंत्या साजऱ्या केल्या. परंतु सांगायला अभिमान वाटतो की एकाही जयंतीला नामदार राधाकृष्ण विखे पाटील परिवार असेल किंवा कोल्हे साहेब असतील, काळे साहेब असतील, यांच्याकडून कधी एक रुपया संघटनेच्या त्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीसाठी घेतला नाही. एकोणीसशे एकोणीसशे एक्क्याण्णव साली मोठा मेळावा घेतला, बरोबर ना सर? आता मला आठवत नाही, मी लहान होतो. आपले इल्ला इथं त्यांना सगळं माहिती आहे, त्या प्रत्येक गोष्टी त्या चळवळीमध्ये आहे. परंतु ते समाजाची चळवळ करताना किंवा समाजा सामाजिक काम करत असताना मला समाजाच्या कोणत्याही व्यासपीठावर कधी फार जाण्याची संधी आली नाही, कारण त्यांनी मला गावाकडे सोडलं होतं. कारण म्हणतात ना, ज्यांनी किल्ला राखला त्यांनी जिल्हा राखला, तेव्हा किल्ल्याची जबाबदारी माझ्याकडे होती. आज मला चिठ्ठी वाचून सर्वांचा नामोल्लेख करावा लागला, परंतु हाच कार्यक्रम शिर्डी शहरात असता तर मला चिठ्ठीची गरज पडली नसती, मी सर्वांचे नाव असे घेतले असते.
तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की संघटना सुरू करते वेळी कुठून तरी बीज टाकणं गरजेचं असतं आणि ते कांतीलाल भाऊंनी केलेलं आहे. जसं आमच्या बंधूंनी शिर्डीमध्ये केलं आणि त्याचमुळे गेली चार टर्म आम्ही शिर्डीमध्ये नगरसेवक म्हणून आहे, मी उपनगराध्यक्ष म्हणून शिर्डीचं पद भूषवलेलं आहे. ही सगळी सामाजिक चळवळ चालू केली, त्याच्यामुळे राजकीय वारसा लाभला किंवा राजकीय गोष्टी करता आल्या आणि समाजाची ताकद किंवा समाजाचं संघटन वरिष्ठ नेत्यांच्या समोर होतं, त्याच्यामुळे त्यांना नगरसेवक पदाचं तिकीटही मागावं लागलं नाही. म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो, दोन हजार एक साली पहिल्यांदा जेव्हा शिर्डी नगरपंचायतीची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष जनतेतून होता, त्या निव-, जनतेतून पहिल्यांदाच नगराध्यक्ष निवडीची प्रक्रिया होती आणि शिर्डी
सर्वांच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो. अनेक संघटना येतात जातात आणि संघटना वाऱ्यासारख्या उडून जातात, मात्र याची पहिली संघटना पाहिली की जी स्वतःचा वर्धापन दिन साजरा करते. याचा अर्थ की या संघटनेने तग धरून काम केलेलं आहे आणि अनेक उपक्रमामध्ये ती संघटना यशस्वीरित्या सहभागी झालेली आहे आणि त्याचं प्रतीक या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. म्हणून या संघटनेचे सर्व पदाधिकारी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपण सर्व मान्यवर सर्वांना पुन्हा धन्यवाद देतो.
आणि छोटस मनोगत व्यक्त करत असताना थांबतो. प्रत्येक समाजाची वेग वेगवेगळी अशी संघटना झालेली आहे आणि त्या संघटनेमधून एक जात समाज एकत्र येण्याचा प्रयत्न करत आहे. जसं एकाच जरांगेने पूर्ण महाराष्ट्र राज्याचं आणि देशाचं सरकार नमवलं गेलं. एक जाणकार, माजी मंत्री जाणकार धनगरासाठी एकत्र आले, सरकारला थांबवलं गेलं. सर्व हरिजन बांधव एकत्र आले, सरकारला धाक उभा केला. एक समाज असा आहे आणि तो मातंग समाज, ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. परंतु समाज शिक शिकत असताना संघटितपणा दर्शवत नाही, संघटितपणा होत नसल्यामुळे एकोपा होत नाही आणि आपल्याला जे अपेक्षित आहे ते होत नाही. आणि म्हणूनच त्या माध्यमातून एक राहुरी गावातील तरुण कांतीलालजी जगधने पुढे सरसावला गेला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक लहुजी क्रांती सेना नावाची संघटना स्थापन केली गेली. छोटे छोटे गरीब मावळे हाताशी धरले, हाताशी धरत असताना ध्येय धोरणे आखले गेली आणि त्या माध्यमातून ह्या ज्या माता भगिनी आहेत मोठ्या प्रमाणामध्ये हा जो काही तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे, एकत्र आलेला आहे. अतिशय शांततामय कार्यक्रम सुरू असताना काही समाज बांधव, अविचारी बांधव थोडेसे उठबस करतात. कृपया सर्वांना विनंती आहे, जे गेले त्यांना जाऊ द्या, जे शिल्लक आहे आपण थांबून राहा अशी अपेक्षा करतो. आणि हे जे काही काम चालू आहे, असं काम होत असताना निंदकाचे घर असावे शेजारी या उक्तीप्रमाणे आपल्या समाजामध्ये आपल्यालाच विरोध करणारे मोठ्या प्रमाणात असतात, पण आपला तात्विक विचार तो समाजाला थांबवत असतो, देशाला थांबवत असतो, याची जाण आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे मनुष्याला शिक्षण घडवत असतं, शिक्षण फक्त नोकरी हा नसतो, तर माणूस म्हणून जगण्याचा अधिकार शिक्षण देत असतं. आणि म्हणूनच या ठिकाणी माईक आणि स्टेज आणि खुर्ची आपल्याला बसायला मिळालेली आहे. म्हणूनच या माता भगिनींना विनंती करेल, ही जी काही सामाजिक चळवळ असते, सामाजिक कार्य चालू असतं, जो ते जनतेच्या परीने कार्य करत असतो, परंतु हे काम करत असताना ह्या ज्या माता भगिनी आहेत किंवा आमच्यासारखे सिनियर आहेत, आमचे नातवंड असतील, मुलं असतील किंवा आपले छोटे छोटे बालकं असतील, त्यांना शिक्षणाचं महत्व द्या. आपण जरी समजा दलित वस्तीमध्ये राहत असेल, छोट्याशा घरामध्ये राहत असेल, पण स्वच्छतेचं महत्व पटवून द्या. राहणीमान आपलं बदलावं अशी मी अपेक्षा करतो. आणि शिक्षण, उच्च शिक्षण घ्या. आजचं युग आहे, आरक्षण थांबलं गेलेलं आहे, नोकरी हा विषय राहिला नाही. आणि म्हणून आपले जे मुलं आहेत, कोणत्या शिक्षणाकडे त्यांचा कल कोणत्या कौशल्याकडे आहे, त्यांना कोणत्या प्रकारचं शिक्षण पाहिजे, हे त्या मुलाचं कौशल्य साधून आपण ते शिक्षण दिलं पाहिजे. हे जे काही स्वामी विवेकानंद आहेत, A P J doctor Abdul Kalam आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा अण्णाभाऊ साठे असतील, यांनी जो काही त्याग केलेला आहे आणि त्यागाचं फळ जे आज आपल्याला त्यांच्या रूपाने चाखायला मिळत आहे, तर आपले मुलं, आपलं कुटुंब, आपले संस्कार हे भविष्यासाठी कारणे लागू अशी अपेक्षा करतो. हे सर्व होत असताना मी जे काही तरुण वर्ग थोडस व्यसनाधीनाकडे गेले असेल तेही त्यांनी थांबावं. आपलं कुटुंब, आपली पती पत्नी, आपले लेकरं, आपले आई वडील जर सुधारणा झाली तर समाज सुधारणा झाली असं मी गृहीत धरील, देश सुधारणा झाली असं म्हणेल. आणि एकोपा टिकवण्यासाठी अहंकार जो माझ्या मनामध्ये असेल किंवा आपल्या मनामध्ये असेल तो थांबावा. कोण कोणत्या संघटनेमध्ये असताना समाजाची संघटना आणि इतका मोठा भव्य दिव्य कार्यक्रम मी मनात सुद्धा विचार केला नव्हता इथपर्यंत येईपर्यंत किंवा मंगल कार्यालयामध्ये या स्टेजवर येईपर्यंत की भव्य दिव्य असे हजार पाचशे लोक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. परंतु नक्कीच कांतीलाल भाऊ, आपले जे चांगले विचार आहेत, आपले जे संस्कार आहेत, आपला जो लढा आहे, नक्कीच समाजासाठी प्रेरणादायी असेल. ही छोटीशी ठिणगी आहे, उद्या ती चिंगार बनेल अशी शंभर टक्के ग्वाही मी या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सत्यशोधक क्रांती लहुजी क्रांती सेना यांना विनम्र या संघटनेला विनम्र अभिवादन करत असताना मला निम्म्या रात्री फोन करा, मी तर छोटस धन आणि मन अर्पण करण्यासाठी या संघटनेसाठी मी तयार आहे. नक्कीच या संघटनेचे भावी दिवस दिवस अतिशय उत्तम असेल अशी मी अपेक्षा नक्कीच केलेली आहे. आणि पुन्हा एकदा या सर्व तुमच्या टीमला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि परत एकदा ज्या ज्या अपेक्षा आमच्याकडून पूर्ण होतील आम्हाला कॉल करा, आमची सर्व टीम आपल्यासाठी हजर असेल अशी मी ग्वाही देतो. आणि मी अरुणजी बोरुडे यांना विनंती करतो की आपण जो काही या लहुजी संघटनेला, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेला लहुजी जो पुतळा दिलेला आहे तो अध्यक्षांना अर्पण करावा अशी मी अपेक्षा करतो. अरुण भाऊ बोरुडे, चला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा. क्रांतीलाल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांना सर्वप्रथम जय लहुजी. मित्रांनो, आज ठिकाणी आज या ठिकाणी मी एक मनोगत या ठिकाणी आपल्यासमोर मांडतो आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा मागच्या तीन टर्म पासून हा राखीव म्हणून या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तीन टर्म या ठिकाणी पार पडलेला आहेत आणि आता दोन टर्म बाकी आहेत. आता चौथी टर्म या ठिकाणी इलेक्शन लागलेलं आहे लोकसभेचं. तर या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये मातंग समाजाला उमेदवारी मिळावी हा आमच्या सर्वांचा हक्काचा आणि प्रतिष्ठेचा विषय या ठिकाणी आहे. मी याद्वारे आपल्याला सूचित करू इच्छितो की मागच्या तिन्ही टर्ममध्ये मातंग समाजाने अतिशय जिकिरीचे प्रयत्न या ठिकाणी केले की मातंग समाजाला उमेदवारी मिळावी, पण कुठल्याही पक्षाने मातंग समाजाला विचारात न घेता मातंग समाज हा आपल्याबरोबर असं गृहीत धरून मातंग समाजाची फसवणूक केलेली आहे. पण यावेळी मित्रांनो आम्ही खूप शहाणं झालेलं आहे की यावेळी आम्ही तसं होऊ देणार नाही. मी काँग्रेसचा कट्टर कार्यकर्ता आहे, पण मी या ठिकाणी एक गोष्ट नमूद करू इच्छितो की जर मातंग समाजाला काँग्रेस पक्षाने डावललं आणि दुसऱ्या समाजाला उमेदवारी दिली तर मी प्रामाणिकपणे सांगतो आणि यापणे या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की मातंग समाज ज्या व्यक्तीला उमेदवारी देईल, जो पक्ष मातंग समाजाला उमेदवारी देईल त्या पक्षाबरोबर म्हणजे कोणत्याही पक्षाचा असू, आम्ही सर्व समाज त्या व्यक्तीबरोबर या ठिकाणी राहू, तन मन धनाने आम्ही त्या व्यक्तीचं काम करू. पण मातंग समाजाचा उमेदवार शिर्डी लोकसभेमध्ये यावेळेस आम्हाला निवडून आणण्याचा चंग आम्ही या ठिकाणी बांधलेला आहे. मी या ठिकाणी अजून नमूद करू इच्छितो की आमचा उमेदवार निवडून आणण्याची ताकद आमच्यामध्ये नसली तरी इतरांचा उमेदवार पाडण्याची ताकद आज आमच्यामध्ये आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आज आम्ही लोकसंख्येच्या बाबतीमध्ये दोन नंबरचा आमचा समाज या ठिकाणी आहे. पण कुठलाही पक्ष, कुठलाही या ठिकाणी राष्ट्रीय जी जे पक्ष आहेत तो कुठलाही आम्हाला या ठिकाणी गृहीत धरत नाही किंवा आता पण आपण बघतो आहोत की सगळ्या पक्षाच्या उमेदवारांच्या नावाची चर्चा होतीये, पण मातंग समाजाच्या उमेदवाराच्या नावाची कुठल्या प्रकारे चर्चा होत नाही. ही अतिशय खेदाची आणि दुःखाची गोष्ट आहे. मित्रांनो, आज आमची एवढी ताकद आहे की आज आम्ही तुमचा उमेदवार पाडू शकतो, इतकी मोठी ताकद या ठिकाणी मातंग समाजाची आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा नमूद करतो की मातंग समाजाला शिर्डी लोकसभा मतदारसंघातला उमेदवारी ही मिळालीच पाहिजे व श्रीरामपूर विधानसभा मत विधानसभेमध्ये मातंग समाजाला उमेदवारी मिळाली पाहिजे. जर आम्हाला या ठिकाणी डावललं गेलं शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर आम्हाला डावललं गेलं तर मित्रांनो, निश्चितच आम्ही या ठिकाणी जे उमेदवार आहेत पक्षाचे उमेदवार त्यांच्या विरोधात काम करू आणि त्यांचा उमेदवार पाडण्याचं काम आम्ही या ठिकाणी एकजुटाने एक दिलाने आम्ही मातंग समाज या ठिकाणी करू. आमच्या भले लाख संघटना असतील मातंग समाज, पण आम्ही सर्वांनी आता एकत्र आलेलो आहोत आणि एक मुठ एक वज्रमुठ आम्ही या ठिकाणी बांधलेली आहे आणि या वज्रमुठीद्वारे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की जो मातंग समाजाला उमेदवारी देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे, त्या पक्षाच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्रातला मातंग समाज उभा राहील असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
नमस्कार, क्रांतिकारी जय लहुजी. आज अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये व राहुरी शहरामध्ये सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेचा पहिल्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून साजरा केला होता. आजच्या या संघटनेच्या वर्धापन दिनाला आवर्जून उपस्थित असलेले सर्वच अहमदनगर जिल्ह्यातील ज्या ज्या काही सामाजिक संघटना आहेत त्या सामाजिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्वच आमच्या सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे सर्व शाखेचे पदाधिकारी व जिल्ह्यातून सर्वच जे काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत यांचं मी आज सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन व आभार व्यक्त करतो. या पुढील काळामध्ये सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या अहमदनगर जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही मातंग समाजाच्या काही प्रलंबित प्रश्न असतील, प्रामुख्याने साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी विशेष म्हणजे आजपर्यंत या मातंग समाजाची या राज्य शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून या शासनाला जाग आणण्यासाठी संपूर्ण राज्यात व जिल्ह्यात संघटनेच्या माध्यमातून व्यापक स्वरूपाच्या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न सोडवण्याचे काम करणार आहोत. यामध्ये आमच्या संघटनेचे कोर कमिटीचे सर्वच पदाधिकारी असतील व त्याचप्रमाणे माझ्या खांद्याला खांदा लावून सोबत काम करणारे आमच्या संघटनेचे राज्याचे प्रवक्ते दीपक भाऊ आव्हाड असतील व त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष नंदुभाऊ शिंदे असतील, सर्वच पदाधिकारी यांना सोबत घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्य व अहमदनगर जिल्ह्यामध्ये संघटनेचं कामकाज वाढवू अशी आजच्या या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन व विनंती करत आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.